नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्समध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो. तर आज तुमच्यासाठी मी भरपूर प्रमाणात मोठा स्टॉक घेऊन आलेलो आहे. तर त्यामध्ये मारुती सुझुकी कंपनीच्या भरपूर प्रमाणात गाड्या आहे आपल्याकडे. त्यामध्ये तुम्हाला मारुती वॅगनर, मारुती सुझुकीची सियाज, मारुती सुझुकीची आल्टो, त्यानंतर स्विफ्ट डिझायर अशा भरपूर प्रमाणात कार आहे. तर मी तुम्हाला त्यांची आज पूर्ण माहिती देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कलावती मोटर्स यूट्यूब चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. तर त्यासाठी सर्वात महत्त्वाचं चॅनल अपलोड करणं सर्वात महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये पण जर कोणाला गाडी घेण्यास इच्छुक असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, जेणेकरून मी ज्या गाड्या आज तुम्हाला दाखवणार आहे त्यामधली एखादी गाडी तुम्हाला पसंत होऊ शकते 100% आणि तुमच्या बजेटमध्ये पण होऊ शकते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, न चुकता बघा. मित्रांनो, आमच्याकडं पाऊस चालू असल्यामुळं व्हिडिओ काढणं थोडी अडचण आहे, पण तरी पण मी तुमच्यासाठी खास आज व्हिडिओ काढणार आहे. तर तुम्ही त्यामध्ये भरपूर प्रमाणात स्टॉक आहे, पाहू शकताय आपल्याकडं. त्यात पहिली जी गाडी आहे 2014 एंडिंगचं मॉडेल आहे मित्रांनो, पेट्रोल CNGमध्ये आल्टो आहे. तर या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 2,65,000 आहे, त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो, घेऊन तुम्हाला एकही रुपया गाडीला खर्च करायचा नाही आहे. या गाडीवर साधारणतः 2 ते 2.25 लाखापर्यंत आपण ऑल महाराष्ट्र लोन करून देणार आहे. नेक्स्टची गाडी आहे, गाडी पाहू शकताय व्हाईट कलरमध्ये MH 14 AP 0474 नंबरची गाडी आहे. 2014चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे. तर या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, LXI model आहे, प्युअर पेट्रोलमध्ये. तर या गाडीची जी ऑफर आहे तर ती 2,45,000 आहे, त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे आपण. टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे मित्रांनो, पाहू शकता एकदम गाडीला एकही रुपया खर्च करायचा नाही. नेक्स्ट जी गाडी MH 12 RY 9710 नंबरची गाडी आहे. मारुती वॅगनर 2019 एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये पाहू शकताय, अशी टॉप कंडिशनमध्ये कार आहे मित्रांनो. तर या गाडीची जी ऑफर आहे तर ती 4,90,000 आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जी गाडी आहे पेट्रोल प्लस CNGमध्ये, कंपनी फिटेड CNGमध्ये, घेऊन एकही रुपया खर्च करायचा नाही. या गाडीवर जी आपण लोनची फॅसिलिटी अवेलेबल करून देणार आहे ऑल महाराष्ट्र, तर ती 4.5 लाखापर्यंत लोन करून देणार आहे. म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाडी मित्रांनो तुम्हाला भेटून जाणार आहे.
नेक्स्ट जी गाडी आहे, 2012ची स्विफ्ट आहे छोटी, पाहू शकताय. व्हाईट कलरमध्ये टॉप एंड मॉडेल आहे, ZDI diesel व्हॅरियंटमध्ये. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचे जे सर्व टायर आहे 70 ते 80 टक्क्यापर्यंत चांगल्या कंडिशनमध्ये पाहू शकताय तुम्ही. घेऊन गाडीला एकही रुपया खर्च करायचा नाही. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, डिझेलमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला AC, power steering, power window, music system, ABS system, airbag system सर्व अवेलेबल आहे. 2012 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 4,35,000 आहे. त्यामध्ये थोडंफार आपण निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 3.5 लाखापर्यंत लोन पण अवेलेबल करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी पाहू शकताय तुम्ही, मारुती सुझुकीची वॅगनर आहे. LXI variant आहे. पेट्रोल प्लस CNGमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो 7 ते 8 महिन्यापर्यंत चालू आहे. घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी CNGमध्ये, कंपनी फिटेड CNG आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता. LXI model आहे. तर या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे 3,85,000, निगोशिएबल आहे. 3.25 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र या गाडीवर लोन करून देणार आहे आपण. नेक्स्ट जी गाडी मित्रांनो, 2018चं मॉडेल आहे. अल्टो 800 पेट्रोल CNGमध्ये, मॅटेलिक ग्रे कलरमध्ये पाहू शकता. अशी टॉप कंडिशनमध्ये कार आहे. तर या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 3,20,000 आहे. कंपनी फिटेड CNG आहे. घेऊन एकही रुपया खर्च करायचा नाही गाडीला तुम्हाला. गाडीचं कुशन वगैरे सगळे एकदम बेस्ट कंडिशनमध्ये कुशन आहे. तर या गाडीवर ऑल महाराष्ट्र आपण अडीच अडीच लाखापर्यंत लोन करून देणार आहे. नेक्स्टची गाडी मित्रांनो, 2016चं मॉडेल आहे. मारुती स्विफ्ट VDI model आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. शोरूम हिस्ट्रीमध्ये चाललेली आहे. 85,000 किलोमीटर चाललेली आहे गाडी. तर या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे 5,60,000, त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. या गाडीवर ऑल महाराष्ट्र 4.5 ते 4.75 लाखापर्यंत आपण लोन करून देणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी डिझेल इंजिनमध्ये, VDI व्हॅरियंटमध्ये पाहू शकता. अशी नॉन टचेबल, कुठेही गाडीला टचअप वगैरे झालेलं नाही. स्क्रॅचेस पण नाही आहे गाडीला. नेक्स्ट जी गाडी मित्रांनो, MH 12 LV 1168 नंबरची, 2015चं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा जो इन्शुरन्स आहे तो फुल चालू आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे, तर ते 70 ते 80 टक्क्यापर्यंत चांगल्या कंडिशनमध्ये. तर ही जी गाडी मित्रांनो, तर ही पेट्रोल प्लस CNGमध्ये, कंपनी फिटेड CNG आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हॅरियंट आहे ते LXI variant आहे.
या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे 3,75,000 आहे. 3.5 लाखापर्यंत ही गाडी फुल अँड फायनल देणार आहे. नो निगोशिएबल, त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं निगोशिएबल होणार नाही. ऑल महाराष्ट्र या गाडीवर आपण 3.25 लाखापर्यंत लोन पण उपलब्ध करून देणार आहे. गाडीला घेऊन एकही रुपये खर्च करायचा नाही. गाडीचं जे कुशन आहे ते सर्व नवीन कुशन आहे. टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. नेक्स्ट जी गाडी MH 17, आपलं MH 13 CS 9417 नंबरची गाडी आहे. मरून कलरमध्ये गाडी आहे. 2017चं मॉडेल आहे. स्विफ्ट डिझायर VDIमध्ये गाडी आहे मित्रांनो. 2017चं मॉडेल असल्यामुळे या गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे, तर ते एकदम कमी किलोमीटर झालेले आहे. 56,000 किलोमीटर शोरूम हिस्ट्रीला चाललेले आहे. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. पाहू शकता, अशी नवीन लुकमध्ये गाडी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी डिझेल इंजिनमध्ये, VDI variant आहे. पाहू शकता, गाडीला कुठेही टचअप, डेंटिंग, पेंटिंग काही केलेलं नाही. 2017चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली तर ती 7,25,000, ती फायनल ऑफर आहे मित्रांनो. यामध्ये निगोशिएबल होणार नाही. गाडीचे सर्व पेपर क्लिअर आहे. पूर्ण शोरूम हिस्ट्री किलोमीटर चाललेली गाडी आहे. तर या गाडीवर आपण जे ऑल महाराष्ट्र लोन करून देणार आहे, 6.5 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र कमीत कमी व्याजदरामध्ये लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे मारुती सुझुकीची MH 12 QM 1531 नंबरची गाडी आहे. अर्टिगा मॉडेल आहे. 2018चं मॉडेल आहे. गाडी टॉप एंड व्हॅरियंटमध्ये जे मॉडेल आहे तर ते ZDI button start येतं प्लसमध्ये. पाहू शकता, स्मार्ट हायब्रिड इंजिनमध्ये गाडी. मॅटॅलिक सिल्वर कलर आहे मित्रांनो गाडीचा. फर्स्ट ओनर असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 9,35,000, त्यामध्ये निगोशिएबल करणार आहे. पाहू शकता, स्मार्ट हायब्रिड इंजिन आहे. ZDI plus model आहे. डिझेलमध्ये गाडीला एकही रुपये घेऊन खर्च करायचा नाही. गाडीचं जे कुशन वगैरे सर्व नवीन आहे. या गाडीवर ऑल महाराष्ट्र आपण 8 लाखापर्यंत लोन करून देणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये लोन करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे रेड कलरमध्ये मारुती सुझुकी ब्रिझा, 2017चं मॉडेल आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ZDI variant आहे. गाडीला सर्व फॅसिलिटी अवेलेबल आहे. AC, power steering, power window, music system, airbag system सर्व अवेलेबल आहे. 2017चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 7,75,000 लावेल आहे. त्यामध्ये थोडंसं निगोशिएबल करून देणार आहे. 7 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र या गाडीवर लोन करून देणार आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये कार आहे मित्रांनो. नेक्स्ट जी गाडी आहे तर ती मारुती सुझुकी कंपनीची एस क्रॉस आहे. गाडी नंबर पाहू शकता, 1890 नंबरची गाडी आहे. 2019चं मॉडेल आहे. घेऊन गाडीला एकही रुपये खर्च करायचा नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे डिझेल इंजिनमध्ये स्मार्ट हायब्रिड इंजिन येतं या गाडीला.
न्यू लुकमध्ये गाडी आहे, पाहू शकताय. पुढचा लुक पण तुम्हाला दाखवतो. एकदम टॉप कंडिशनमध्ये कार आहे. 2019चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती ऑफर 8.25 लाख रुपये, त्यामध्ये कमी जास्त प्रमाणात करून देणार आहे. 7.5 लाखापर्यंत ऑल महाराष्ट्र या गाडीवर लोन करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे, MH 12 QF 5729 नंबरची गाडी आहे. मारुती सुझुकी सियाज, 2018 एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडीचा लुक पण पाहू शकताय. मॅटॅलिक सिल्वर कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडीचे ओरिजिनल जे किलोमीटर झाले ते 74,000 किलोमीटर झाले. पूर्ण शोरूम हिस्ट्रीला गाडी चाललेली आहे मित्रांनो. गाडीला कुठे डेंटिंग, पेंटिंग, स्क्रॅचेस वगैरे पण नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्मार्ट हायब्रिड इंजिनमध्ये गाडी आहे मित्रांनो. गाडीला जे ॲव्हरेज आहे ते 22+ ॲव्हरेज देणार आहे ऑन रोड तुम्हाला, पाहू शकताय. गाडीचे जे चारही टायर आहे, तर ते 70 ते 80 टक्क्यापर्यंत चांगल्या कंडिशनमध्ये, पूर्ण शोरूम हिस्ट्रीला चाललेली गाडी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला आज ज्या गाड्या दाखवलेल्या आहे मी, तर त्या सर्व गाड्या तुम्हाला कलावती मोटर संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आमचा जो पत्ता आहे. तर संगमनेरला आल्यानंतर तुम्ही लोणी जो रोड आहे, त्या लोणी रोडला खेटून बायपास आहे, त्या बायपासलाच खेटून आपलं शोरूम आहे कलावती मोटर्स नावाने. एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या. भरपूर प्रमाणात आपल्याकडे गाड्या उपलब्ध असतात. ऑल महाराष्ट्र आपल्याकडे लोनची पण फॅसिलिटी आहे. ऑल महाराष्ट्र आपण जी पण गाडी देणार आहे, तुम्ही ऑनलाईन मला जर माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड जर टाकलं येण्यापूर्वी, तर तुमचं एक तासात सिबिल चेक करून पुढच्या काही घंट्यामध्ये तुम्हाला आम्ही गाडी देणार आहे लगेच. त्याच्यामुळे जो कोणी इंटरेस्टेड असेल, तर माझा डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, मोबाईल नंबर, आमचा ॲड्रेस पण दिलेला आहे. मला डायरेक्ट संपर्क करा, पूर्ण गाडीची माहिती दिली जाईल. त्यानंतर गाडीवर जे लोन होणार आहे त्याची पण पूर्ण माहिती दिली जाईल. जे लोन करून देणार आहे ते किती टक्केवारीनं देणार आहे, काय देणार आहे, याची पण तुम्हाला पूर्णपणे माहिती करून दिली जाईल. त्यामुळे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडे ज्या पण गाड्या आहे, तर मॅक्झिमम गाड्या फर्स्ट ओनरमध्ये. त्यामुळं मार्केटपेक्षा जी प्राईज आहे, तर ती 10 ते 20 हजारने आपल्याकडे जास्त आहे. पण आम्ही 100% खात्रीशीर गाडी देतो. गाडीमध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. 500 ते 1000 किलोमीटरपर्यंत पण तुम्हाला गाडीचा काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेअर करा. अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ मला तुम्हाला लवकरात लवकर तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येईल. धन्यवाद. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.